मीन राशी सावधान, तीन जानेवारी दोन हजार सव्वीसपासून घडणार पाच मोठे बदल, काहीच करता येणार नाही. काही तारखा आयुष्यात फक्त दिवस म्हणून येत नाही, त्या नियतीचा संदेश घेऊन येतात. मीन राशीसाठी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस ही अशीच एक तारीख आहे. या दिवसानंतर तुमचं आयुष्य हळूहळू नाही तर अचानक वेगळ्या दिशेने वळू लागेल. ज्या गोष्टींसाठी तुम्ही वर्षानुवर्ष प्रयत्न करत होता त्या प्रश्नांची उत्तरे मिळत नव्हती. ज्या वेदना मनात साठवून होत्या त्या सगळ्यांवर या काळात नियती स्वतः हस्तक्षेप करणार आहे. हा व्हिडिओ फक्त भविष्य सांगणारा नाही, तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या त्या पाच मोठ्या बदलांची कथा आहे. ज्यावेळी तुम्हाला जाणवेल, हे माझ्या हातात नाही, हे नशीब बदलत आहे. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार सव्वीसचे मेष ते मीन राशींचे वार्षिक राशिभविष्य तसेच दोन हजार सव्वीस वर्षात घडणाऱ्या घटनांचे वार्षिक व मासिक भविष्य भाकीत विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. व्हिडिओ अवश्य पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बदल क्रमांक एक आहे, कर्माचा हिशोब अचानक उघड होणार. तीन जानेवारी दोन हजार सव्वीसपासून मीन राशीवर कर्मफळाचा प्रभाव अतिशय तीव्र होईल. जे काही तुम्ही मागच्या काही वर्षात दिला आहे, प्रेम, विश्वास, मेहनत, त्याग किंवा कधीकधी दुर्लक्ष, त्याचाच परतावा आता मिळायला सुरुवात होईल. काही लोकांच्या आयुष्यात अचानक एखादी मोठी संधी येईल, अडकलेली कामं मार्गी लागतील, न्याय न मिळालेल्या गोष्टींसमोर सत्य समोर येईल. तर काहींना नात्यांमध्ये दुरावा, खोट्या लोकांचे मुखवटे गळून पडणं, तुमच्या चुका तुमच्यासमोर उभ्या राहणं, या बदलात तुम्ही काहीही बदलू शकणार नाही, कारण हा नियतीचा निर्णय आहे. हा काळ तुम्हाला एक गोष्ट शिकवेल, कर्म कधीच उशिरा नाही पण अचूक असतं. बदल क्रमांक दोन आहे, नात्यांची खरी परीक्षा. काही लोक कायमचे दूर जातील. तीन जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर मीन राशीच्या आयुष्यातील सर्वात वेदनादायक पण आवश्यक बदल घडेल. नात्यांची शुद्धीकरण प्रक्रिया. ज्या लोकांवर तुम्ही अंधविश्वास ठेवला होता, जे फक्त तुमच्या गरजेपुरते सोबत होते, जे तुमच्या भावनांचा फायदा घेत होते, जे तुमच्या शांत स्वभावाला कमकुवतपणा समजवत होते, ते लोक या काळात हळूहळू किंवा अचानक तुमच्या आयुष्यातून निघून जातील. हा काळ भावनिकदृष्ट्या कठीण असेल, पण लक्षात ठेवा, जे निघून जातात ते तुमच्या पुढच्या प्रवासासाठी अडथळा असतात आणि या बदलानंतर तुम्ही कमी लोकांशी बोलाल, पण जे राहतील ते लोक खरे राहतील. तुमचं मन हलकं होईल, जरी डोळ्यात पाणी असेल तरी. बदल क्रमांक तीन आहे, आर्थिक स्थितीत अनपेक्षित वळण. मीन राशीसाठी दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीपासून पैशाचा प्रवाह बदलू लागेल, पण तो सरळ नसेल. काही लोकांसाठी अचानक खर्च वाढेल, जुने कर्ज, जबाबदाऱ्या समोर येतील. नियोजन नसेल तर अडचण येऊ शकते. तर काहींसाठी अडकलेला पैसा परत मिळेल, नवीन उत्पन्नाचा मार्ग खुलेल, मेहनतीचं फळ मिळायला सुरुवात होईल. या काळात एक गोष्ट स्पष्ट होईल, पैसा फक्त कमावणे नाही तर सांभाळून शिकण्यासाठी असतो. हा बदल तुम्हाला आर्थिकदृष्ट्या अधिकच शहाणं करेल.
जरी सुरुवातीला तुम्हाला धक्का बसला तरीही. चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्या वेध भविष्याचा या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. बदल क्रमांक चार आहे अंतर्गत परिवर्तन. जुनं तुम्ही संपवणार आणि नवीन जन्म घेणार. हा बदल बाहेरून दिसणार नाही, पण आतून सर्वात मोठा असेल. तीन जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर तुम्ही पूर्वीसारखे सहन करणार नाहीत. सगळं चालतं ही वृत्ती संपेल. स्वतःच्या आत्मसन्मानाला प्राधान्य द्यायला शिकाल. मीन राशीचा स्वभाव प्रेमळ, समजूतदार आणि त्यागी असतो. पण या काळात तुम्हाला कळेल, स्वतःला विसरून जगणं म्हणजे अध्यात्म नाही, ते आत्महत्या आहे. हा काळ तुम्हाला एकटेपणाची मैत्री करायला, स्वतःशी संवाद साधायला, मनाची खरी ताकद ओळखायला शिकवेल. बदल क्रमांक पाच आहे नशिबाचा मोठा युटर्न. आयुष्याची दिशा अचानक बदलणार. हा बदल सर्वात उशिरा जाणवेल, पण एकदा सुरू झाला की तो थांबणार नाही. तीन जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर मीन राशीच्या आयुष्यात नियती हस्तक्षेप करेल. हा बदल तुमच्या नियोजनांच्या, विचारांच्या किंवा इच्छांच्या पलीकडचा असेल. आत्तापर्यंत तुम्ही हे माझ्या नशिबात नाही असं समजून अनेक गोष्टी सोडून दिल्यात. काही स्वप्न मनाच्या एका कोपऱ्यात गाडून ठेवली. काही लोकांपासून, संधीपासून मुद्दाम अंतर ठेवले. पण या काळात नशीब स्वतःला पुढे येईल. अचानक एखादी व्यक्ती आयुष्यात परत येईल किंवा नवीन व्यक्ती प्रवेश करेल. एखादा निर्णय घ्यावा लागेल जो संपूर्ण आयुष्य बदलणारा असेल. राहण्याचे ठिकाण, कामाचं स्वरूप, जीवनशैली सगळंच बदलण्याची वेळ येईल. हा बदल इतका वेगवान असेल की तुम्हाला विचार करायला वेळही मिळणार नाही. जेव्हा सगळं घडून जाईल तेव्हा मागे वळून पाहिल्यावर जाणवेल, जर हे घडलं नसतं तर मी आजही जुन्याच वेदनांमध्ये अडकलेला असतो. हा युटर्न काहींसाठी आनंद घेऊन येईल, काहींसाठी सुरुवातीला भीती, गोंधळ आणि अस्वस्थता. पण शेवटी हा बदल तुम्हाला ज्या ठिकाणी घेऊन जाईल तिथे तुमचं आयुष्य खऱ्या अर्थाने सुरू होणार आहे. हे भविष्य नाही, हा आत्म्याचा प्रवास आहे. मीन राशीसाठी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस नंतरचा काळ म्हणजे जुना अध्याय संपून नव्या अध्यायाची सुरुवात. हा काळ तुम्हाला तुमच्या मर्यादा दाखवेल, तुमच्या भावनांची किंमत शिकवेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःकडे पाहायला भाग पडेल. या प्रवासात काही लोक निघून जातील, पण तुम्ही मजबूत व्हाल. काही सत्य कडू असतील, पण डोळे उघडतील. काही बदल वेदनादायक असतील, पण ते आवश्यक असतील. लक्षात ठेवा, नियती कधीच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करत नाही. ती फक्त चुकीच्या गोष्टी दूर करून योग्य मार्गावर नेण्यासाठी धक्का देते. जर या काळात तुम्हाला असं वाटलं की सगळं माझ्या हाताबाहेर जात आहे, तर घाबरू नका, कारण काही गोष्टी हाताबाहेर गेल्याशिवाय नशीब हातात येत नाही. हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर समजा मीन राशीच्या आयुष्यात येणाऱ्या मोठ्या बदलांची आधी तुम्ही तयार होत आहात.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन राशीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.